युवा क्रांतीज्योत सामाजिक शैक्षणिक व बहुउद्देशीय संस्था नाशिक यांच्या नाशिक येथील नागरे नगर येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांना रोज तेथे जाऊन शिकविण्यात येत आहे. सदर कार्यक्रम युवा क्रांतीज्योत सामाजिक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदेश वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम घेण्यात येत आहे. सदर विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अनेक संकटांना सामोरे जावे लागत असून या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी रोज युवा क्रांतीज्योत संस्थेची टीम जात असून तेथे विद्यार्थ्यांना शिकवत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड आहे, परंतु घरची गरिबीची परिस्थिती असल्यामुळे विद्यार्थी शाळेपासून लांब जात आहे. अशा विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी युवा क्रांतीज्योत संस्था प्रयत्न करीत आहे. विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासक्रमातील काही भाग शिकविण्यात आला. विद्यार्थ्यांच्या कलेला वाव मिळण्यासाठी विद्यार्थ्यांना असलेले छंद विद्यार्थ्यांनी सांगून दाखवले व आपण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काय करणार आहोत हे विद्यार्थ्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी गाणे गाऊन दाखवले, नृत्य करून दाखवले. ज्यांना गोष्टी येत होत्या त्यांनी त्या गोष्टी करून सांगितल्या. काहींनी आपल्या वहीत चित्रपट करून दाखवले. विद्यार्थ्यांनी आपल्याला असलेले छंद मनमोकळेपणाने सांगितले. सदर विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने चॉकलेट वाटण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थिती युवकांची सामाजिक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक तथा अध्यक्ष आदेश वानखेडे, संस्थेचे विश्वासू सदस्य प्रतिभा निकम, विश्वासू सदस्य यशस्वी राऊत, विश्वासू सदस्य निलेश शेकोकार, विश्वासू सदस्य देवयानी निकम.